शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार, मी पंजाब डख. आमच्या खाणीमध्ये एक चक्रीवादळ आहे, ते काय होईल सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला लँडफॉल होईल. लँडफॉलमध्ये जमिनीच्या ते समुद्राच्या बाहेर निघाल, पण ते पाऊस मग एखाद्या दिवस आपल्या महाराष्ट्राकडे काय होईल एकोणतीस या तीस एकतीस आणि एक दोनच्या दा- एक दोन अं, डिसेंबरच्या दरम्यान ते मग काय होईल महाराष्ट्राकडे ते पाऊस थोडाफार येऊ शकतो. आपल्याकडे थंडी म्हणून असं काय एवढा काय मोठा सध्या तरी पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. न फक्त काय होणार ते चक्रीवादळ येत असल्यामुळे ते चक्रीवादळ ते अं, म- म्हणजे ते काय होईल त्याचं थोडं आभाळ देखील येणार आहे. अठ्ठावीसशे एकोणतीसच्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि त्याच्यानंतर जर आपल्या इकडली थंडी जर कमी झाली तर मग ते पाऊस आपल्याकडे येऊ शकतो. त्याचा अंदाज आपण सविस्तर देऊ, पण सध्या तरी पंचवीस नोव्हेंबरपर्यंत कसला पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ आहे, ते चक्रीवादळ काय होईल तामिळनाडू, तामिळनाडूकडून आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशकडून केरळ, कर्नाटक असं इथून कर्नाटकमधून अरबी समुद्राकडे जाईल. अरबी समुद्राकडे जात असताना त्याच्या एका पंखाद्वारे काय होईल एका दिवस मग ड- अं, एको अठ्ठावीस एकोणतीस नोव्हेंबर ते अं, दहा पाच डिसेंबरच्या दरम्यान मग राज्यात एक तुरळक पावसाचा अंदाज अं, येऊ शकतो. असा खूप काय मोठा नाही पडणार पण राज्यात मग ते पण पाऊस कुठं पडू शकतो, मग ते पडला तर मग तुम्हाला सांगू इच्छितो नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश त्या परिसरात होतो. पण असा सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी आता वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा हरभरा पेरायचा असेल तर त्यांनी पेरू शकता आणि त्याच्यानंतर अं, गहू देखील पेरू शकता. थंडीचं वातावरण आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो बऱ्याच शेतकऱ्याला तर हे स्प्रिंकलर लावण्याचे कारण सांगतो की काय झालं की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले मला की आम्ही हरभरा पेरले आणि काही ठिकाणी ओल नाही तर मग पाणी द्यायला चालतंय का? पेरल्याच्या नंतर देखील थोडं द्यायचं, म्हणजे अर्धा एक घंटा चालू व्हायचं, ओलीला ओल गेलं की लगेच बंद करून द्यायचं. म्हणून हे तयारी म्हणून आम्ही हे सुरुवात म्हणून आपलं तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे म- भविष्य आता हरभरा निघणार आहे त्याच्यामुळे हे निश्चित टेस्ट करून बघण्यासाठी आम्ही हे चालू केलेलं आहे, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. त्याच्यानंतर राज्यात.